निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने प्रसारित केलेल्या मार्गदर्शक सूचना व निर्देश विचारात घेऊन ज्या पोलीस अधिकाऱ्यांचा लोकसभा निवडणूक कामकाजाची प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संबंध येणार आहे, अशा पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या करण्यासाठी तसेच जिल्ह्यात सध्या रिक्त असलेल्या पोलीस ठाणे व विभाग येथे अधिकारी नेमणूक करण्याबाबत 24 जानेवारी रोजी अहमदनगर जिल्हा पोलीस आस्थापना मंडळाची बैठक पार पडली. सदर बैठकीत जिल्हास्तरीय पोलीस स्थापना मंडळाचे अध्यक्ष, सदस्य व सदस्य सचिव उपस्थित होते. यावेळी अहमदनगर जिल्ह्यातील पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक दर्जाच्या 43 अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या असून तसे आदेश जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांनी काढले आहेत. यामध्ये कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे काही दिवसांपूर्वी हजर झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश येसेकर तसेच तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल आणि 2 वर्षापासून शहर पोलीस ठाण्यात आपली सेवा बजावत असलेले पोलीस उपनिरीक्षक भरत दाते यांची बदली करण्यात आली आहे. तीनही अधिकाऱ्यांची एक चांगले अधिकारी म्हणून ओळख आहे. कायदा सुव्यवस्था राखण्यात तीनही अधिकाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली असून गुन्हेगारांमध्ये कमी काळात आपला दरारा निर्माण केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश येसेकर यांची शिर्डी वाहतूक शाखा येथे बदली झाली आहे. त्यांच्या जागी सध्या तोफखाना पोलीस ठाणे अहमदनगर येथे असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा यांची नियुक्ती झाली आहे. पोलीस उपनिरीक्षक भरत दाते यांची पारनेर पोलीस ठाण्यात तर ग्रामीणचे समाधान भाटेवाल यांची स्थानिक गुन्हे शाखेत बदली झाली आहे. भिंगार कॅम्प येथे कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक मनोज महाजन यांची तालुका पोलीस ठाण्यात नियुक्ती झाली आहे. आगामी काळात हे सर्व अधिकारी अहमदनगर पोलीस दलासाठी चांगल्या पद्धतीने काम करतील अशीच अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.